खरा अख्खा माखवला यार. आला आला जवळ आला. ये ये राजा ये. फाईट चालली बघ तिघांची, ते बघ. ओ अरे वा वा वा. चल चुको चल चल चुको चल चल. काय उड्या मारतस चल. नारबा दिसते फिरताना. बोईस मावरा पण आहे भरपूर.
अडीच मोठी मेहरबानी होईल ना.
तर नमस्कार मंडळी, मी Ganesh koli. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर मंडळी पुन्हा एकदा भरपूर दिवसानंतर आज आलो ना आपण वाणा मासेमारी. वाणा एक पारंपरिक मासेमारी आहे, ही सर्वांना माहिती आहे. पहिल्यापासून भरपूर वर्षापासून चालत आलेली मासेमारी आहे आणि ती मासेमारी आज आपण दाखवणार आहोत. एलिफंटा आयलंड. कुठलीही मासेमारी बघायची असेल, करायची असेल तर एलिफंटा आयलंड. आज सुद्धा आपण जबरदस्त मासेमारी बघणार आहोत. ऑलरेडी मोठे मोठे टाप आहेत वाण्यात, कारण पाणी आहे तेव्हाच आपलं समाजला कडेला येतात, ते पाण्यावर आहेत. भरपूर मावर दाखवण्याचा प्रयत्न करीन, बघा व्हिडिओची मजा घेत राहा. चला आता पाणी थोडासा आहे तोपर्यंत आपण राऊंड मारू एक. काय दिसला मोठा जितारा वगैरे तर दाखवेन, नाहीतर बाकीच आहेत ही चिलीपिली आहेत आपली. पहिलाच बघ भाईने कसला बोईट करलाय. यो पोऱ्या लय खतरनाक आहे. दुसरा एक आहे. वाट बघता ना बघता कवा सुकते पाणी. आता पाणी सुकल एक जास्तीत जास्त अर्धा तास लागेल आणि अर्धा तासामध्ये पूर्ण पाणी सुकल. आणि मोठा जितारा एक आला इकडं. आमच्या बंटूनी जरा हुसकावला त्याला म्हणून तो पळाला परत. आला इकडं येईल तुम्हाला दाखवीन मी. आला तर पाण्यावर दाखवायला भेटलं तर दाखवेन. सुरुवात केली आता प्रेमने. सुरुवात केल्या केल्या बोनीस केली डायरेक्ट चिंबोरीशी, डायरेक्ट बोनीस चिंबोरीशी. चला बंटूनी असते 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 आता मावरा टिपाला सुरुवात केली. छोटं छोटं वड जाम आत. इथं सुरुवात आहे. कोलबी टिपते पहिला तो. आता टिपत सारखा करत सारखा करत चाललं आणि मोठा पिलसा आहे जबरदस्त बघा. साईज पिलसाची बघा एक नंबर आहे. बारीक कवला असेल बघा याची. जो असा आपला वाणा आहे. आणि इथं आता मस्त मोठा टाप जिताडा होता तरावलेला गेला आता तिकडं पुढं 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 गेला. म्हणजे मोठा टाप आहे आता तिकडं मावरा उडायला लागलाय, म्हणजे तिकडं त्या साईडला पळायला असेल तो.
आज या वाण्यामध्ये आहे ना आपल्याला जितारा बघायला भेटू शकतोय, तांबड बघायला भेटू शकतोय, वडा, चरबा, मोठी मोठी बोईसा, पिलसा, चिवणा, शिंगाली, जाम वेगवेगळा मावरा या वाण्यामध्ये आज आपल्याला बघायला मिळू शकतोय. म्हणतो भेटेल ना वेगळा मावरा सगळा? म्हणतो बोला म्हणजे आज मावऱ्यात बघा फक्त मजा आहे मावऱ्याची, मजा घेत राहा आज खरंच तुम्हाला मावरा बघायला जाम मजा येणार आहे. सगळा वेगळा मावरा दाखवणार आहे. चाललाय मावरा आणि पाखराई तमाशा म्हणलाय, तमाशा म्हणलाय पाखराई अक्षरशः. बघा इथं बघा मावरा वरतीच समजा लागला. आता इकडं आल्यानंतर का इकडं भरपूर मावरा हाय. बघा सर्व निघलाय बघा समोर, लय मोठा आहे, लय मोठा आहे. बघा समोर कसा पवते बघा. आला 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 जवळ आला, ये ये राजा ये, झाला भरलं तुझा दिवस. जोडीदार आला बघ, बाजूला आला बघ जोडीदार तो बघ, तो तिसरा चरबा एक आला बघा सोबत. बघा कसना आहे, आलाय बघा समोर. चरबा बघ अर्धा सुका आहे तरी तो पवतय. ती बघ माणसाला आपली काय चाललं माकले ना पक्क्या ना वाटणीला आहे मी. तू बघ काला काला मस्त पालू बघ, आता झाला आडवा बघ. हा फाईट चालली बघ तिघांची ते बघ. ओ अशी समोर टाप असली का कॅमेराच बंद होईल. बघा कसला पीस आहे, एकच पीस काम 25.
अरे वा वा वा, असाच पोहत राहा. आता पाणी 2 मिनिटांना उतरल, मग त्याची मजा खपल. इकडं मावरा बघू शकता तुम्ही, भरपूर मावरा आहे. वड वगैरे धावतात. चल चुकव, चल चल चुकव, चल चल, काय उड्या मारतात, चल.
जिताडा येतो ना, वाना लावलाय ना.
हल.
तीन जिता तो काय जिता जितारच आहे ना तो.
इकडं बघा
2.5 किलो परत जातो मला वाटतं.
सरबाय, हे बघा
हा मोठा आहे रे. कोण येईल नाही मला.
मावऱ्याचा पाऊस पडला बघा इथं.
किलो होते बघतोय मी. जिवंतच आहे.
तो डायरेक्ट गेला सुकव.
हा ठीक आहे.
हे बघा मावरा बघा, त्याच्यामुळे तुम्हाला तांबी दिसतात, शिंगाळ्या दिसतात, वडत नारबा दिसते फिरताना. बोईस मावरा पण आहे भरपूर.
अडीच किलो वर जातो.
अडीच अडीच तो अडीच. बघा मावऱ्याचा कालोख पडलाय बघा नुसता. त्याला सांगते त्याला, ये सुकला ये धर ये. मावरा जागच एवढा कोपराच आणि मावरा काम 25 झालाय. बोईट मावरा आहे, मोठे मोठे सगळे चौरीस.
आहे त्या वाण्यामध्ये.
ये दादा सगून आलं तिकडची टिपत टिपत आलं ना. आता सरबा आहे ना, एक नंबर आहे, किल्लोचा आहे तो. बघ एक काय झाला बघ, तो बघ,
राजा राजा पालक गेला वाटतं.
तू कव डायरेक्ट जाऊन कालेवन जाऊन बसला. <laughs>
अरे बघितलं होतं.
तू जाणं तो चुकव, तू जाणं चुकवता उचल.
तो गेलाय बघ.
यो बघ, यो बघ, यो बघ,
तो गरबा ठेव तेव्हा तरी होईल.
पालू
बाबा उतरू नको हा म्हणे, मेहरबानी करा.
आवरास आहे दिसत
लय मॅडम मोठी मेहरबानी होईल ना.
तो आण बारका.
तुम्हाला मावरा येटला घ्या ना, आता जाऊन ये ना. काय काय नको करू.
कशी मावरा आहे बघा.
ए स्मित ड्रामा ना करा.
एक नंबर, एक नंबर, कडक पीस आहे.
थांब बाबा थांब, पुरू नको, तुझ्या मागची बिजी येते, म्हणजे तुझ्या मागची बिजी येते तुला. आमच्या दोनची माणसं माहित नाही खिशात. बालाबा थांबा जरा या.
यो बघ चरबा बघा, साईज बघा चरबाची. एक साईडचे बघता होतो सगळे टिपाला गेली सुरुवात. धराधर धराधर मावर टिपताना सगळे.
बाबू हे बघ थांबा, बघ काठी काठी टाकते, टाक तुझ्या बरं.
ओ बाय
बघ बाहेर काय नको टाकू बरं. उचल असं उचल, हा हात नको त्याला लावून तरता उचल.
मस्त. ओ हो हो, साईज बघा चरबा.
हा तू उचल, धरू नको त्याला, फक्त असं या कर.
याला नाही मग काय उरील बघ तुला आता.
हा दाखव.
देला देला रे, दाखवा दाखवा तोंड कर तुझा.
हा टाक टाक.
<laughs>
हे बघ ती
लूट सुरू वडत
जे बरं मस्त भेटला, आवाज नाही केला काही नाही गाण्याचा.
नाही बघ गपचूप. वडा वडा लोलविल तुला. बिग साईज, बिग साईज लोळवणार पण तुला पहिला पहिला तरी. <laughs> माझ्याकडे तोंड कर म्हणतो.
बापू अकरा ड्रम आण, तो ड्रम आण, एक स्मित एक ड्रम आण.
कसली साईज आहे बघा जिताराचे. खल्लास खल्लास उभा कर. धू जरा चिखलान माकलाय तो अख्खा.
हा थांब जरा थांब.
धू धू रे माने गालपुरी नको चिखल नको करू म्हणून तुला उचलू लागला.
बरी आहे.
कोत्या
ए चल मावरा तर, मावरा तर.
तुझा सगळा बघला नखरा.
पप्पा
ई अख्खा माखवला यार,
काहीतरी गोल गोल
थांब जाऊ दे ना
अख्खा माखवला बघ त्यांनी.
आपल्याला भेटेल काय रे तो?
मी असाच धरीन माहिती ना.
थांब ना.
चिखला सुरत जाईल.
तू काय आता चाललास? मावरा कोण पकडल? बापूस.
पिलसं नाही मोठं नाही पेपरला वडत बाय का ती.
पटापट पटापट टिपते बस. हे बघा बोलता कसे. टिप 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 टिप. मला माखवाचा आहे का बघ आता, अख्खा माखवेल तो बघ म्हणतो तुला. धुतोय बिचारा, अंग स्वतः नाही धुला पण त्याचा अंग धुतोय. धुलास एकदा लय माखवलाय त्यांनी, आता नको, आता खपला, आता खपला. हे बशात फिरव ना कडक. हे बशात फिरव जरा, सब गोरा गोरा कर. हा गोरा गोरा कर यांचे. आईचा कडक. पहिल्यांदा असा गवला ना तुला. तर बघताय आता सगळा पाणी सुकला आणि सगळा मावरा टिपून झालाय. चला आता तो मावरा आपण धुवायला नेऊ आणि काय काय भेटलाय तो तुम्हाला दाखवलाय तरी परत दाखवीन धुवून.
आपण दगडीन त्याला मोठं हे आणखी ते वरती दगडी आहे तिकडे.
डायरेक्ट इथंच बदलला खाली, कारण लोक काय ऐकत नाही, मच्छी घ्यायला इथंच धुवला नाही काय नाही. तर बाकीचा इथं बाई काय झाला, काय जेवायला आलास का नुसतं असंच टाइमपास?
जितारे ताव मग बघ यो मग मोठा मनोरंजन आहे त्याचं, मनोरंजन.
जितारेतच मोठा. ओके काका फेक ही माझी बिस्किट साईडला कर, साईडला कर.
तू कोण आहेस?
हा कर
तुम्हाला काय
हे बघ, त्या वरती उचल. हाय हाय उचलते उचलते, 2.5 ते 3 किलो होईल. तर मंडळी बघितली असेल वाण्याची तुफान मासेमारी, मोठी मोठी जितारी आणि भरपूर मावरा. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. चला भेटू मस्त नवीन, बाय.